नमस्कार, Prana Mana ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण एक फारच रंजक आणि विचार करायला लावणारा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे प्रारब्ध. नशीब, कर्म, नियती, भाग्य हे सगळं आपण अनेक वेळा ऐकतो, पण खरं तर प्रारब्ध म्हणजे काय? म्हणजे का आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते आधीच ठरलेलं असतं का? चला तर मग बघूया. प्रारब्ध हा शब्द संस्कृतमधून आलेला आहे. प्र म्हणजे आधीच आणि अरब्ध म्हणजे आरंभ झालेलं. जे कर्म आधीच आरंभ झालं आहे आणि ज्याची फळे आत्ता मिळणार आहेत ते म्हणजे प्रारब्ध. भारतीय तत्वज्ञानानुसार आपलं केवळ एक जन्माचं अस्तित्व नाही. आपण अनेक जन्म घेतो, अनेक कर्म करतो. या सगळ्या कर्माचं एक संचित तयार होतं, त्यालाच संचित कर्म असं म्हणतात. या संचितातून जे काही कर्म पुढील जन्मात फळ देण्यासाठी निवडलं जातं ते म्हणजे प्रारब्ध. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला जन्मजात बुद्धिमत्ता मिळते तर दुसऱ्याला संघर्ष. कोणी गरीब घरात जन्मतो, कोणी श्रीमंत घरात. हे सगळं प्रारब्धामुळे ठरतं. म्हणजे पूर्वजन्मीच्या कर्मामुळं आपल्याला हे आयुष्य मिळालेलं आहे. ही नशिबाची गोष्ट नाही, ही कर्माची गोष्ट आहे. जसं कर्म तसं फळ हा मुख्य सिद्धांत आहे. प्रारब्धाचे काही प्रकार मानले जातात. पहिला इच्छा प्रारब्ध, आपण जे कर्म इच्छेने करतो. दुसरा अनिच्छा प्रारब्ध, नकळत किंवा अनावधानाने केलेली कर्म. आणि तिसरं दृढ प्रारब्ध, ज्याचं फळ टाळता येत नाही, जे निश्चित असतं. काही वेळा असंही म्हटलं जातं, योग आणि साधना केल्याने काही प्रारब्ध टळू शकतात किंवा त्यांचा परिणाम सौम्य होऊ शकतो. आपलं प्रारब्ध आपण बदलू शकत नाही, पण आपण सध्याच्या क्षणी काय करतो आहोत ते आपल्या हातात आहे. यालाच क्रियमान कर्म असं म्हणतात. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, कर्म कर, फळाची चिंता करू नकोस. याचा अर्थ असा आहे की प्रारब्ध जे असेल ते होईल, पण आपण आज जे करतो आहोत त्यावर आपलं भवितव्य ठरतं. म्हणूनच प्रारब्धावर विश्वास ठेवायचा, पण त्याच्या नावाखाली आळशीपणा, निराशा किंवा पलायनवाद नको. एक छोटीशी कथा सांगतो. एका संतांकडे एक शिष्य आला आणि म्हणाला, गुरुदेव, प्रारब्ध म्हणजे काय आणि मी काहीच करू शकत नाही का? संत हसले आणि म्हणाले, अरे, तू जर एक पूर्वी झाड लावलं असशील तर त्याची फळं तुला आत्ता मिळतील, पण आज तू जे नवीन झाड लावशील त्यावर तुझं उद्याचं प्रारब्ध अवलंबून आहे. म्हणजेच पूर्वीचं बदलता येत नाही, पण आजचं निश्चित करता येतं. म्हणूनच मित्रांनो, प्रारब्ध म्हणजे भूतकाळातल्या कर्मांचा ठसा. पण आपल्या हातात अजून खूप काही आहे. चांगल्या कर्माने प्रारब्ध सुधारणं शक्य आहे. जगताना जागरूक व्हा, सजग राहा आणि कर्म करत राहा. जर हा विचार आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.